नमस्कार, आज मी गावरान चवीचं गावरान पद्धतीने केलेलं छान असं झणझणीत चमचमीत असं मटणाचा रस्सा बनवूया. बनवायला अगदी सोपी पद्धत आहे. इथे मी मटण घेतलं आहे, छान असं धुवून 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचं आणि एका पातेल्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे आणि यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा. आता या तेलामध्ये कांदा घालायचा आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत थोडासा त्याला परतून घ्यायचं. तर यामध्ये आपण थोडासा कांदा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये हळद घालायची अर्धा चमचा आणि 1 चमचा धने पावडर घालायचं. आणि मटण हे टोपामध्ये आपण असं शिजवलं ना पातेल्यामध्ये तर खूप छान टेस्ट येते त्याला. कुकरमध्ये शिजवल्यावर ते पटकन शिजलं जातं, पण असं पातेल्यात शिजवलेलं मटण खूप छान लागतं. तुम्ही असं नक्की बनवा. आता इथे छान कांदा वगैरे व्यवस्थित परतून झाला की यामध्ये मटण घालून घ्यायचं. थोडंसं एखाद मिनिट थोडं परतून घ्यायचं याला. यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ घालून घ्यायचं. मी हे एकदाच मीठ घालते म्हणजे पूर्ण माझ्या रशासाठी लागेल एवढं घालायचं. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. त्याला एखाद मिनिट छान असं 1-2 मिनटं परतायचं व्यवस्थित आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. असं एखादं परात किंवा ताट ठेवायचं, यामध्ये पाणी ठेवता येईल असं. आता यावरती मी एक मोठा ग्लास आणि आणखी एक अर्धा ग्लास म्हणजे 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि 5 ते 6 मिनिटे असं शिजून द्यायचं. पाणी वरचं आपलं एकदम गरम होतं आणि मटणला बघा छान असं पाणी सुटलं आहे आणि थोडंसं शिजल्याही गेलं आहे ते. आता यामध्ये हे आपण गरम झालेलं पाणी आहे ते घालून घ्यायचं. तुम्ही बाजूला गरम पाणी करून ठेवलेलं असेल ते घातलं तरीही चालेल, पण मी असंच करते. त्यावर आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालायचं. आता परत जर लागत असेल तर वर झाकण ठेवून द्यायचं आणि त्यावर पुन्हा पाणी घालायचं. आता हे यावरती मी पुन्हा एक थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालून 20 ते 25 मिनिटे असंच बारीक गॅसवर शिजायला ठेवायचं. तोपर्यंत आपण दुसरा मसाले बनवून घ्यायचे. आता इथे मी एक वेगळा थोडासा मसाला बनवणार आहे. इथे अर्धा वाटी कोथिंबीर घ्यायची आहे, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आलं घ्यायचं. याची वेगळी पेस्ट करून घ्यायची, त्यात पाणी थोडंसं घालून पेस्ट करायची. इथे 2 मी मध्यम आकाराचे कांदे घेतले उभे चिरून आणि अर्धा वाटी खोबऱ्याची घेतले, सुक्या खोबऱ्याची कापून घेतले, 2 चमचे चण्याची डाळ आणि 1 चमचा धने घेतले. चणा डाळ तुम्ही भाजलेली नसेल तर घरातली आपली कच्ची डाळ असते तीही भाजून घ्यायची, तशी घातली तरी खूप छान लागते. आता हे सर्व आपण मस्त ब्राऊन होईपर्यंत सर्व भाजून घ्यायचं आहे. यावरती शेवटी धने आणि डाळही घालायची. असं छान भाजून थंड करून हे आपल्याला मिक्सरला बारीक बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला जर गरम मसाला घालायचा असेल तर खडा अख्खा गरम मसालाही तुम्ही घालू शकता. तर माझ्या मसाल्यात सगळं असतं त्यामुळे मी काही घातलं नाही आहे. आता एखाद्या कढईमध्ये किंवा दुसऱ्या पातेल्यात किंवा अशा तव्यामध्ये आपण फोडणी करायची आहे. इथे तेल घेतलं मी 2 पळी. त्यामध्ये आपण आधी आलं, लसूण आणि हिरवी कोथिंबीर हिरवा मसाला करून जो घेतलेला आहे तो यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. अशी फोडणी केली की मटण आपलं खूप छान लागतं. मटणाचा रस्सा एकदम छान होतो, खूप छान टेस्टी बनतो एकदम. आता हे छान असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. यामध्ये घरगुती लाल तिखट घालायचं आहे. हा माझा घरगुती घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो असेल साठवणीतला तो घालू शकता आणि मटण मसाला घालायचा असेल तर तोही घालू शकता. आणि 1 चमचा मी काश्मीरी मिरची घालते. काश्मीरी मिरची पावडर घातल्याने छान असं लाल कलर येईल आपल्या मटणच्या रस्स्याला. ते छान हे सर्व व्यवस्थित परतून झालं की यामध्ये आपण जे कांदा खोबरं भाजलेलं आहे त्याचं वाटणही घालायचं आणि ते पण छान असं परतून घ्यायचं आहे. आता याला आपलं छान तेल सुटलं आहे. आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं, ते पण थोडं अर्धा मिनिटभर थोडंसं परतायचं आहे. आपलं ते तर छान आपण भाजून घेतलेलंच होतं, यामुळे जास्त परतायची आवश्यकताही लागत नाही. असं व्यवस्थित छान परतलं की आपण जे मटण शिजायला ठेवलेलं होतं ते आता 25 ते 30 मिनटं झालेले आहेत, शिजलेलं आहे ते. असं व्यवस्थित परतून झालं की आता हे आपण मटणचे जे आहे शिजलेलं मटण आहे यामध्ये आपण तो मसाला फ्राय केलेला आहे तो घालायचा. हा सर्व मसाला घालून व्यवस्थित परतून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं गरम पाणी घालून घ्यायचं. असं छान असं व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे एवढा मी जे बनवलं आहे हे 4 ते 5 लोकांना पुरतं. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची आहे, जेवढा रस्सा बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही बनवून घ्या. खूप छान असं चविष्ट तयार होतं. आता यावरती आपण पुन्हा झाकण ठेवायचं आणि थोडंसं पाणी घालायचं अर्धा ग्लास भरून आणि 7 ते 8 मिनिटे बारीक गॅसवर शिजवून द्यायचं. म्हणजे आपण जो मसाला घातला आहे तो मटणाच्या रस्स्यामध्ये छान त्याचा अर्क उतरतो आणि आपल्या रश्श्याला खूप छान अशी चव येते. 7 ते 8 मिनिटांनंतर पहा किती छान असं मस्त तर्रीवाला असा रस्सा झाला आहे तयार. मटण शिजलं की नाही ते चेक करून घ्यायचं आणि मस्त असं छान भाकरीबरोबर भाताबरोबर खूप मस्त लागतं हे. तुम्ही नक्की बनवा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.